नमस्कार. वसू खूपच घाबरलेली असते, त्यामुळे तिला काय करावं तेच सुचत नसतं. त्याच वेळेला वसू पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि जेलमध्ये असलेल्या दीपकला भेटते आणि ती दीपकला म्हणते, मी तुला इथून सोडवेन पण एका अटीवर, तू माझ्या बाजूने उभं राहायचं. मी तुला तिथे बोलवलंच नव्हतं, माझ्या मदतीने तू हे सर्व केलंच नाहीस हे स्वतःच्या तोंडाने बोलायचंस तरच मी तुला माफ करेन. तेव्हा मात्र दीपक बोलतो, चालेल, तुम्ही जर का असं केलं तर मला नक्कीच आवडेल. तेवढ्यात मात्र नंदिनीने पोलिसांच्या मदतीने जेलमध्ये भेटायला आलेल्या वसुआत्या आणि दीपकचा व्हिडिओ केलेला असतो आणि तो व्हिडिओ तिने सर्वांना घरातल्यांना दाखवलेला असतो. तो व्हिडिओ बघून विक्रमादित्य खूपच चिडलेले असतात. विक्रमादित्य मोठ्याने बोलतात, वसुताई, वसुताई अशी कशी काय करू शकते? मुळात वसुताईकडून मला ही अपेक्षाच नव्हती. वसुताईचं हे वागणं खरंच खूप विचित्र आहे. तेव्हा लगेच मानिनी बोलते, हे तुम्हाला पटायला पाहिजे. खरं तर तुम्हाला सारखं वसुताई वसुताई करायची सवय आहे. प्लीज आता तरी त्या वसुताईंचा नाद सोडा, कारण ती बाई आपलं घर उद्ध्वस्त करते. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, बाबा मी कोणावरतीही जाणून बुजून अजिबात आरोप करत नाही. जेव्हा मला एखाद्याला चुकीचंच ठरवायचं असतं तेव्हा मी त्याच्यावरती आरोप करते. बाबा खरं सांगू का, असं वागून मला काय मिळणार आहे? वसू आत्यांना मुद्दामून या घरच्यांपासून वेगळं करून मला काहीच मिळणार नाही. खरं तर मला एवढंच सिद्ध करायचं होतं की मला त्या मंडपातून गायब करणारी दुसरी तिसरी कोणी नसून वसू आत्याच होत्या. तेव्हा मात्र विक्रमादित्य नंदिनीसमोर हात जोडतात आणि नंदिनीला बोलतात, नंदिनी सॉरी, खरंच मला माफ कर नंदिनी. नंदिनी खरं सांगायचं तर माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं नंदिनी, पण जे काही झालं ते झालं. नंदिनी प्लीज एक शेवटची संधी दे ना मला. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, खरं सांगू का, thank you so much बाबा, तुम्हाला माफी मागायची गरज नाही, तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहिलात हेच मला खूप आहे. तेवढ्यात मात्र वसू आत्या दीपकला घेऊन आलेले असतात आणि वसू आत्या दीपकला घेऊन आल्यानंतर दीपकला बोलतात, दीपक सांग या सर्वांना मी तुझ्यासोबत सामील होते का? मुळात मी तुला ओळखते पण तुला मी तिथे बोलावलं नव्हतं. तेव्हा लगेच दीपक काही बोलणार त्यावेळेला विक्रमादित्य पुढे होतात आणि वसू आत्याच्या सटासट कानाखाली मारतात. विक्रमादित्य वसू आत्याला म्हणतात, वसू ताई बस कर, अगं का असं वागतेस, का स्वतःचाच खोटेपणा लपवतेस? वसुताई तुला हे सर्व करून काय मिळालं? तेव्हा मात्र वसू आत्या बोलते, विक्रम तू माझ्यावरती हात उचललास. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, हो, कारण हात उचलण्यासाठी तू मला भाग पाडलास.
वसू आत्या मी तुला कधीच माफ करणार नाही असं नंदिनी म्हणताच लगेच रम्या बोलते, नंदिनी झालं, रक्षाबंधनाच्या दिवशी तू भावा बहिणींच्यामध्ये भांडणं लावलीस आणि या गोष्टीमध्ये मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, रम्या रम्या थांब, मी पुरावा दाखवलाय म्हणूनच या सर्व गोष्टी क्लिअर झाल्यात, थांबशील का जरा? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, कसला पुरावा? अगं पुरावा तर माझ्यासोबत आहे, दीपक सगळं काही सांगणार, तर मी त्याला मदत केलीच नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, वसुआत्या तुम्ही जर का दीपकशी हात मिळवणी केलीच नव्हती तर तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन दीपकला समजवण्याची काय गरज होती? तेव्हा लगेच मोठ्यानी वसुआत्या बोलते, नंदिनी उगाच कुठलेही आरोप माझ्यावरती करू नकोस. नंदिनी मी काही केलेलं नाही, तू माझ्यावरती बिनबुडाचे आरोप करतेस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, बस झालं वसुआत्या, बस झालं, कारण तुमच्याशी मला बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तुम्ही एक नंबरच्या खोटारडे आहात वसुआत्या. खरं तर तुमच्याशी बोलण्यापेक्षा तुम्हाला धडा शिकवला पाहिजे आणि मला तर आता या गोष्टींमध्ये काहीही बोलण्यात इंटरेस्ट राहिला नाही. आता एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आहे आणि एकेकाला त्यांची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच वसुआत्या बोलते, नंदिनी तुझ्याकडे काय पुरावा आहे की मी सर्व काही केलंय? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, नंदिनी दाखव, तिला पुरावा दाखव, कारण ती पुरावा बघेल ना तेव्हाच शांत बसेल, तिची लायकी तिला दाखव नंदिनी. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पुरे वसुआत्या, माझ्याकडे पुरावा आहे म्हणूनच तर मी बोलते. आणि तेवढ्यात नंदिनी पुरावा दाखवते. वसुआत्या जेलमध्ये दीपकला समजावत असतात, ते बघून वसुआत्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. वसुआत्या चांगलीच गांगरलेली असते, तिला काय करावं तेच कळत नसतं, ती खूपच हादरलेली असते. वसुआत्या मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय, आता काय करावं तेच कळत नाही, आता मला या गोष्टीचा नीट विचार करावा लागेल, काय करावं त्या गोष्टीचं नीट समजून घ्यावं लागेल. तेव्हा लगेच मोठ्याने विक्रमादित्य बोलतात, इन्स्पेक्टर साहेब या आणि या बाईला घेऊन जा, कारण या बाईने माझ्या मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त केली. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, थांबा बाबा, बाबा वसुआत्यांना पोलिसांच्या ताब्यात द्यायची काही एक गरज नाही. बाबा एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा वसुआत्या या घरच्या मुलगी आहेत आणि त्यासाठी मी त्यांना कोणतीही शिक्षा देणार नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की की ही नंदिनी पुन्हा कधीच वसू आत्याचं तोंडसुद्धा पाहणार नाही. तेव्हा मात्र मंजू बोलते, वसुताई तू एवढ्या खालच्या थराला उतरलीस, वसुताई तू असं कसं काय वागू शकतेस, वसुताई मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच वसू आत्या म्हणते, बस झाला, मला या गोष्टीवरती वाद घालायचा नाही आहे. आता सगळं काही मला कळून चुकलंय, तुम्ही किती निर्लज्जपणे बोलताय हे सुद्धा समजलंय आणि मला आता या गोष्टीमध्ये कोणताही वाद घालण्यात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र वसू आत्या खूपच चिडलेली असते. वसू आत्या मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलंच आहे नंदिनी, तर तू माझ्या आणि माझ्या भावामध्ये भांडणं का लावतेस? तेव्हा लगेच मानिनी बोलते, बस करा हो वसुताई, बस करा. अहो ती बिचारी तुम्हाला काहीच त्रास देत नाही, ती बिचारी कायम तुमच्या पाठीशी उभी राहते आणि तुम्ही मात्र तिला त्रास देण्याचा प्रयत्न करताय. तेव्हा मात्र वसू आत्या खूपच चिडलेली असते. वसू आत्याला खूप राग येतो आणि ती मोठ्याने बोलते, मानिनी माझ्याशी नीट बोलायचं. त्यावेळेला मानिनी बोलते आवाज खाली, वसू आताई मला तुमच्याशी बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही. एक गोष्ट मात्र नक्की वसुताई, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र वसू आत्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच नंदिनी आणि काव्या बोलतात, खरं सांगू का, मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही आहे. खरं सांगायचं तर मला या गोष्टीमध्ये काहीच बोलायची गरजच वाटत नाही. आता सगळं काही संपलंच आहे असंच वाटतंय. तेव्हा लगेच मानिनी बोलते, नंदिनी खरं सांगू का, या बाईशी बोलण्यात तसा पण काही अर्थ नाही आहे, कारण ही बाई तिच्या मनाला जे येईल तेच करणार. त्यामुळे प्लीज हिच्यापासून जेवढं लांब राहता येईल तेवढं राहा. तेव्हा मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो. नंदिनी मोठ्याने बोलते, आई तुम्ही बरोबर बोलताय, मुळात या बाईशी बोलायची इच्छा माझीसुद्धा नाही आणि खरं सांगायचं तर आता मला या बाईशी बोलावंसं वाटतच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी वसू आत्याला माफ करून चूक करते का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.